नमस्कार, सध्या आपण आहोत केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या यात्रेमध्ये. आपण पाहिलं असेल इथं प्रत्येक जण या यात्रेचा आनंद घेतोय, परंतु या यात्रेचा आनंद घेता येत नाही ते आमचे जे पोलीस बांधव आहेत त्यांना मात्र या ठिकाणी या यात्रेचा आनंद घेता येत नाही. आपण पाहिलं असेल कोणती निवडणूक असू द्यात, कुठं तणावाची परिस्थिती असू द्यात किंवा कोणता यात्रा समारंभ असू द्यात, या प्रत्येक क्षणाला आपले पोलीस बांधव आपल्या मदतीसाठी या ठिकाणी नेहमीच सज्ज असतात. त्यांचं मला वाटतं कुठेतरी आपण त्यांचं मन भरून या ठिकाणी कौतुक करूयात, कारण की त्यांना सणावारात ज्यावेळेस प्रत्येक सण आपण आपल्या घरी आपल्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट करत असतो, आपल्या लेकराबाळासोबत या ठिकाणी साजरा करत असतो, पण त्याच वेळी आपले पोलीस बांधव मात्र या ठिकाणी त्यांची कर्तव्य या ठिकाणी त्यांचं कर्तव्य ते या ठिकाणी पार पाडताना दिसतात. तर आता सध्या सुद्धा पाहिलं असेल इथे प्रत्येक जण सेलूतला प्रत्येक जण या बाबासाहेब महाराजांच्या केशवराज बाबासाहेब महाराजांच्या यात्रेचा आनंद घेतोय आणि हा आनंद ज्यांच्यामुळे घेता येतोय ते असे आपले सगळे पोलीस बांधव. मी समस्त सेलूकरांच्या वतीनं या सर्व पोलीस बांधवांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण आहात म्हणून सगळेजण सुरक्षित या यात्रेचा आनंद घेत आहेत. आणि सेलूमधल्या सर्व मी जे पण यात्रेमध्ये सहभागी होणारे माझे तरुण भाऊ आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, भावांनो, आपण यात्रा प्रत्येक वर्षी ज्या यात्रेची आपण वर्षभर या ठिकाणी वाट पाहत असतो ती यात्रा म्हणजे आपल्या केशवराज बाबासाहेब महाराजांची यात्रा, परंतु या यात्रेमध्ये आपल्या पोलीस बांधवावरती ताण येणार नाही या प्रकारचं कर्तव्य या ठिकाणी आपलं असलं पाहिजे. इथे येणारी प्रत्येक स्त्री, इथे येणारी प्रत्येक मुलगी ही आपली बहीण असते या भावनेने आपली ही भावना असायला पाहिजे, ना की आपण मी समजू शकतो तुम्ही कॉलेजला जाणारे आहात, तरुण आहात, यंग आहात, परंतु याचा अर्थ असा नाही की इथं आपण चुकीचे कृत्य केले पाहिजेत. आपल्या असं कृत्य असावं की आपल्या कृत्यामुळे, आपल्या वागण्यामुळे तिथच्या कोणत्याच माता भगिनींना त्रास झाला नाही पाहिजे, या पद्धतीचं वागणं आपलं असावं. आतापर्यंत तर सगळं काही व्यवस्थित चालू आहे, परंतु असंच सगळ्यांनी आपण सेलूकरांचे जे तरुण भाऊ आहेत त्यांना खास करून विनंती आहे की आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करावं, व्यवस्थित मस्तपैकी या यात्रेचा आनंद घ्यावा. पुन्हा एकदा मी सर्व पोलीस बांधवांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो साहेब, तुम्ही आहात म्हणून आम्हाला सगळं काही व्यवस्थित होतंय, कारण की थोडं जर काही बिघडलं तर पहिले या ठिकाणी पळत जाऊन तुम्हाला तिथं सावरावं लागतं. आणि हे या यात्रेपुरतंच नाही तर सणाला प्रत्येक वेळी या ठिकाणी तुमचा खूप मोठा त्याग आहे, तर त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी सेलूकरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.